संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या समाधी मंदिरावर नुकतेच सुवर्ण कलशारोहण झालं. बावीस किलो शुद्ध सोन्याचा अतिशय देखणा हा सुवर्ण कलश घडवण्याचं काम पुण्यातील श्रीपाद शंकर नगरकर ज्वेलर्स यांनी केलंय. बावीस किलो सोने वापरून वरचा कळस आणि खालचा कुंभ साकारला आहे. वसंत नगरकर, प्रसाद नगरकर व पुष्कर नगरकर यांच्या मार्गदर्शनाखाली बावीस ते पंचवीस कारागिरांनी सहा दिवसात श्रद्धा, भक्तिभाव आणि कुशल कारागिरीने हा सुवर्ण कलश साकारला. या अद्वितीय कारागिरीबद्दल नगरकर परिवाराचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आळंदी देवस्थान येथील कार्यक्रमात विशेष सत्कार करण्यात आला. श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान समितीच्या संमतीने नगरकर ज्वेलर्सला हे पवित्र कार्य करण्याची संधी मिळाली आहे. आठ ऑगस्टला कलश निर्मितीची सूचना आल्यानंतर वरचा कळस आणि खाली कुंभ असे दोन भागात काम सुरू झाले. चोख बावीस किलो सोन्याचा वापर करीत सलग सहा दिवस बावीस ते पंचवीस कारागिरांनी भक्तिभाव, निष्ठा आणि सर्जनशील कौशल्यातून हा कलश साकारला. हा सुवर्ण कलश केवळ वास्तुशोभा नाही, तर Maharashtra च्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरेला दिलेला तेजोमय मुकुट आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या सातशे पन्नासव्या जयंती वर्षानिमित्त मंदिरावर प्रतिष्ठापित झालेला सुवर्ण कलश बनवण्याचा क्षण Maharashtra च्या आध्यात्मिक इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरला जाईल. श्रद्धा, परंपरा आणि भक्तिभावाचे प्रतीक आहे. नगरकर ज्वेलर्ससाठी हा क्षण म्हणजे भक्तिभाव, समर्पण आणि Maharashtra च्या संस्कृतीसाठीचा सुवर्ण वारसा आहे.
नमस्कार, मी प्रसाद वसंत नगरकर. देह विठ्ठल विठ्ठल झाला. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा माझ्या जीवनातला सर्वात सोनेरी अक्षरात लिहिलेला असा क्षण आणि असा दिवस आहे. आपण आळंदीमध्ये आपले देवस्थानांनी आम्हाला ही संधी दिली आणि त्यांनी सोन्याचा कळस हा बावीस किलोंचा कळस बनवायला आम्हाला सांगितला. श्रीपाद शंकर नगरकर ज्वेलर्स असं आपलं दालन आहे आणि त्यांनी अशा पद्धतीने आम्हाला हे काम दिलं आणि आम्हाला ही संधी दिली की तो कळस खुद्द स्वतःच्या हाताने बनवून तिकडे आळंदीमध्ये स्थापन करा. ताई महाराज जालन्यामध्ये श्री दत्त आश्रम नावाने त्यांचा आश्रम आहे. महाराजांच्या कृपेने, ताईंच्या ताई आजींच्या इच्छेने त्यांनी बारा किलो सोनं आपल्याला देवस्थानला देणगी या स्वरूपात दिलं आणि बाकी सगळ्या लोकांकडनं सगळे जे आपले एकदम तिथे प्रत्येक जे वारकरी येतात, जे काही छोटे छोट्या प्रमाणात जेवढं काही अंगावरचं सोनं होतं, मंगळसूत्र, अंगठ्या, अंगावर काटा येतं माझ्या आत्ता पण, सगळं काढून लोकांनी तळोगळी जिथे जिथे जेवढं शक्य होतं सगळं सोनं आणून दिलं आणि देवस्थानाने ते सोनं सगळं आम्हाला ताब्यात दिलं आमच्या. मी अजून सुद्धा मला ते बघून सुद्धा डोळ्यात पाणी येतं की केवढी ही मोठी श्रद्धा आणि केवढा हा मोठा विश्वास माऊलींवर की आज अख्खी जनता तो सोन्याचा कळस बनवायला सगळ्यांनी एकत्र मदत केलेली आहे. मला खूप भरून येत आहे आता की या सगळ्या संधी मिळाली नगरकरांना की एवढा मोठा कळस आळंदी देवस्थानाचा आपण आपल्या घरात बनवणार आणि त्या संधीचा आम्ही पुरेपूर पूर्णपणा आणि व्यवस्थित कसं होईल ह्याची मला खूप मला माहित नाही की हे सगळं कसं होईल आणि कशा पद्धतीने ते पोर्ट्रे होईल, कशा पद्धतीने फुलफिल होईल हे कळत नव्हतं. पण माऊलींचा आशीर्वाद थोर, त्यांनी ते सगळं वेळेत बनवून आमच्याकडनं व्यवस्थित पूर्ण चोख सोन्यामध्ये व्यवस्थितपणे कुठल्याही प्रकारची विघ्न आलेलं नाही, कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम आला नाही, अशा पद्धतीने एकदम सुरळीतपणे.
स्वप्नातील घरासाठी परिपूर्ण जागा म्हणजे सत्यम बिल्डर्स, सत्यम पेरिविंकल घेऊन आले N A plots, P M R D A मंजुरीसह स्वतंत्र सातबारा दस्त, कलेक्टर एन ए ऑर्डर, तीस फूट कॉन्क्रीट रस्ता, भिंतीसह प्रवेशद्वार, सर्व शासकीय बँकांकडून कर्ज सुविधा. पत्ता पेठ कुंजीरवाडी, थेऊरफाटा रोड, पेठगाव, Pune. प्लॉट्स मर्यादित, बुकिंग करा.